शेतकरी बंधूंना नमस्कार. आजची यशोगाथा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाळी या गावी राहणारे प्रगतशील शेतकरी सुरेश दळवी यांची आहे. गेली पंधरा वर्षे सुरेश यांनी अननसाची लागवड करत आहेत. आपल्या दीडशे एकर क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या अननसाची लागवड करून दीड कोटीचा विक्रमी उत्पन्न मिळवलेत. गेल्या सहा वर्षापासून पॅरालिसिस या दीर्घ आजाराशी संघर्ष करत मजुरांच्या जीवावर त्यांनी हा व्यवसाय करतायत. सुरुवातीला केरळमधून मार्गदर्शन घेऊन त्यांनी अननसाचा लागवड केली आहे. लागवडीबद्दल ते सांगतात की लागवडीसाठी बावीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान अनुकूल असतं. जमीन ही पाण्याचा चांगला निचरा होणारी आणि हलकी जमीन लागते. पी एच पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच इतका असावा. अननसाची लागवड फुटवे, फळाखालील कोंब किंवा फळावरील शेंडे वापरून केला जातो. लागवडीसाठी एक बाय एक फूटचं अंतर योग्य असतं. सहसा याला मूळ कूज होण्याची शक्यता असते, त्यामुळे वेळोवेळी कीटकनाशक फवारणी करावी. ते सांगतात की एका एकरात सुमारे पंधरा हजार ते वीस हजार अननसाची रोपे लागवड करू शकतो. शक्यतो कोरड्या भागात उन्हाळ्यामध्ये लागवड केली जाते. अननस पिकाला मध्यम सिंचनाची गरज असून ठिबक सिंचन उपयुक्त ठरतं. लागवडीनंतर दीड ते दोन वर्षांनी याला फळधारणेला सुरुवात होऊन एका एकराला सरासरी पंधरा ते वीस टन उत्पन्न मिळतं. या अननस लागवडीतून सुरेश यांना एकरी एक लाख रुपयाचा नफा झाल्याचं ते सांगतात. अननसला बाजारात नेहमीच मागणी असते, त्यामुळे या फळबागेची शेती केल्यास शेतकऱ्याला यातून चांगलं आर्थिक उत्पन्न मिळू शकतं असं सुरेश यांचं मत आहे. आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर या अननस फळबागेच्या शेतीतून दीड कोटीची कमाई करणाऱ्या सुरेश दळवी यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, आजची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.